नमस्कार. पूर्णपणे मोफत लग्न कसं जमवायचं याबद्दल मी तुम्हाला सांगतो आहे. मित्रांनो, दोन ऑप्शन आहेत पूर्णपणे मोफत लग्न जमवायसाठी. एक म्हणजे वेबसाईट आहे आणि एक म्हणजे यूट्यूब आहे चॅनल. आता तुम्ही म्हणाल यूट्यूब चॅनलवरती लग्न कसं जमतं, तर यूट्यूब ॲक्च्युअल कसं आहे माहिती आहे, बऱ्याचपैकी लोकं यूट्यूबला फक्त सांगतात की फ्री आहे म्हणून, पण फ्री कुठेही नसतं. इथे फक्त आम्हीच फ्री देतो. फ्री कसं देतो तेच तुम्हाला सगळं सांगणार आहे, नीट लक्ष देऊन ऐका. पहिलं म्हणजे वेबसाईटवर आम्ही फ्री देतो आहे. फ्री म्हणजे कसं आहे, तर आमची जी वेबसाईट आहे ते टोटली मोफत आहे. आम्ही त्याच्यातून एकही रुपया कमाई करत नाही, टोटल मोफत. म्हणजे ज्यांची अजिबात परिस्थिती नाही ते लोकं वेबसाईटवरती जाऊ शकतात, वेबसाईटवरती स्वतःचं लग्न जमवू शकतात. आता वेबसाईटवरती गेल्यानंतर कसं करायचं, आधी गुगलमध्ये तुम्ही वेबसाईट सर्च करायची. आमचं कुठलाही ॲप नाही आहे, लक्षात घ्या. ॲप नसल्यामुळे तुम्हाला जी वेबसाईट आमची दिसेल ती ॲड होम स्क्रीन करायची. तुम्हाला कळत नसेल तर कोणाकडून करून घ्या. ॲड होम स्क्रीन कसं करतात, म्हणजे कसं तुमच्या स्क्रीनवरती ॲपसारखं तो स्टोअर राहील वेबसाईट, असं तसं करू शकता. आणि त्या साईडवरती तुम्ही अर्ज भरायचा आहे. जे मोबाईलमधून जर तुम्ही हाताळत असाल तर खालती तुम्हाला 5 गोल चिन्ह दिसतील, 5 गोल वर्तुळं दिसतील. त्याच्यामधल्या वर्तुळाला बोट लावून तुम्ही अर्ज भरायचा आहे. अर्ज संपूर्ण भरून झाला, तुमचा फोटो वगैरे भरायचा आहे. फोटो का भरायचा आहे, कारण फोटो नाही भरलात तर काय होणार आहे, तुम्ही फेक प्रोफाईल म्हणून येणार. म्हणजे कसं, तुमचं फेक प्रोफाईल जे आहे ते फेक आहे, समोरची पार्टी बघणार नाही. मग असा बायोडाटा भरून काही कामाचा नाही. त्यामुळे तुमचा फोटो सगळ्यात भरणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आता वेबसाईटवरती अर्ज भरलात, फोटो भरलात, इथपर्यंत झालं. आता काय करायचं, खालती ते 5 गोल आहे त्याच्यामध्ये 2 ग्लासं दिसतील तुम्हाला. ग्लासं म्हणजे काय, मीटिंग. मग ते मीटिंगवरती तुम्ही बोट लावायचं आहे आणि तुम्हाला जे काय पाहिजे ते सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला स्थळं दिसतात, डायरेक्ट जे बायोडाटा दिसतात त्याच्यामध्ये मॅसेज सिस्टीम आहे. बायोडाटा पूर्ण वाचायचा, तुम्हाला आवडला तर त्यांना मॅसेज करायचा आहे समोरच्या पार्टीला. समजा तुम्ही मुलगा असाल तर समोरच्या मुलीला तुम्ही मॅसेज करू शकता डायरेक्टली. तो मॅसेज त्यांच्या व्हॉट्सअपला जात नाही किंवा त्यांच्या मोबाईलवर जात नाही. तो मॅसेज जो असतो तो ऑनलाईन असतो, त्यामुळे कोणाचा नंबर कोणाला मिळत नाही, पण मॅसेज मात्र त्यांना गेलेला असतो. ती जी मुलगी जेव्हा ऑनलाईन येईल तेव्हा तिला तो मॅसेज पोचणार आहे. म्हणजे कुठे नुकसान होतं आहे का? नाही, नुकसान काही नाही. कोणाला कोणाचं पत्ता, कोणाला फोन नंबर काही समजत नाही.
त्यामुळे कसं सुरक्षित आहे. आणि जर तुमचं व्यवस्थित चॅटिंग झालं, संपूर्ण व्यवस्थित तुमचं बोलणं झालं ऑनलाईन, आणि नंतर त्या मुलीने जर ठरवलं की बाबा हां ही समोरची पार्टी ठीक वाटते, मग ती मुलगी तुम्हाला डायरेक्ट आपला नंबर देणार, ते पण तिच्या जबाबदारीने. म्हणजे इथे आम्ही कुठलाही धोका पत्करत नाही, इथे तुमचं तुम्ही करत असता. मी एक माध्यम आहे, मी वेबसाईट तुम्हाला फुकट करून ठेवली आहे. आता मित्रांनो, बऱ्याच वेळी लक्षात घ्या, जी व्यक्ती फुकट करते त्याला किंमत नसते, कळलं ना? मग ही वेबसाईट फुकट केली आहे, त्याला भयंकर खर्च झालेला आहे, भयंकर मेहनत घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याचा गैरवापर करू नका. ते चांगलं आहे, चांगल्यासाठी आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा वापर योग्य तो वापर करू शकता. इतरांना पाठवा, जे कोण लग्नाचे आहेत त्यांना पाठवा, म्हणजे जेणेकरून काय होईल की त्या व्यक्तीचं लग्न जमेल. प्रत्येकाने एकमेकांना शेअर करणं गरजेचं आहे. मुळात आधी तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करत नाही, व्हिडिओ शेअर करायला पाहिजे. व्हिडिओ जर शेअर केलात तर तुम्हाला अजून स्थळं भेटणार आहेत. जेव्हा व्हिडिओ व्हायरल होतो त्यावेळी काय होतं, भरपूर लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचणार आणि अजून स्थळं, भरपूर स्थळं तुम्हाला मिळत राहणार. पण आपण शेअर करत नाही आणि आपण आपलंच नुकसान करून घेतो. हे झालं. आता समजा त्या मुलीने तुम्हाला फोन नंबर दिला तर तुम्ही डायरेक्ट मग त्यांच्या व्हॉट्सअपला किंवा त्यांच्याशी डायरेक्ट कॉलिंग करून तुम्ही बोलू शकता. हे झालं असं. तसंच मुलगी पण तसंच करू शकते. मुलीला भरपूर चान्स आहेत. मुलगी जेव्हा बायोडाटा भरते आपल्या वेबसाईटवरती, त्या मुलीला प्रचंड स्थळं दिसतात आणि मुली मात्र कमी आहेत, कळलं ना? तर त्यामुळे मुलीला याचा फायदा पडतो. मुलीला पूर्णपणे फुकटमध्ये तिच्या मनासारखं स्थळ मिळून जातं. हा कारण हा म्हणजे जो पर्याय आहे तो फक्त मुलींना जास्त फायद्याचा आहे. तर बाकीचे लोकं म्हणतील की बाबा आम्ही शेतकरी लोकं आहोत किंवा आम्ही गरीब लोकं आहोत, तर आमचं जुळणार नाही का असं. तर तुमचंसुद्धा जुळणार, पण काय आहे, त्याला खूप मेहनत करावी लागते. तुम्ही प्रत्येक वेळी मॅट्रोमनीवाल्यांना दोष देता, म्हणता की ते आमच्यासाठी काही करत नाही. कोण कोणासाठी काहीच करत नसतं. मी हे माध्यम करून ठेवलं आहे, ते त्याला तुम्ही मेहनत केलात तुमचं स्वतःचं जमवू शकता. पण तुम्ही मेहनत करायला बघत नाही, ती मेहनत माझ्यावर टाकता आणि ते पण फुकट करायला सांगता मला. करेन का मी? किंवा मी सोडा, दुसरा कोण करेल का? नाही करणार. कारण एक विचार करा, महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे आणि कितीतरी लोकं गरीब आहेत. मग अशा वेळी मी एकटा पुरे पडेन का? इतर लोकं कामाला ठेवली तर त्याला पैसा लागेल, बरोबर ना? मग त्यामुळे कसं मी इथे वेबसाईटवरती लक्ष देत नाही. वेबसाईट तुमच्यासाठी मी फुकट करून ठेवली आहे आणि त्या वेबसाईटवरती 10 लाख मेसेज मी फ्री ठेवले आहेत. किती? 10 लाख. म्हणजे याचा अर्थ काय, तुमचं लग्न मोफतच जमणार, फुकट जमणार आहे. हे झालं वेबसाईटचं. जमायलाच पाहिजे हा माझा उद्देश आहे. आणि म्हणून पण तुम्ही मेहनत घेतलात तरच जमणार हा, हे लक्षात ठेवा. तुम्ही मेहनत नाही घेतलात तर तुमचं लग्न जमणार नाही, हे लक्षात घ्या.
हे झालं वेबसाईटचं. आता ज्यांना वेबसाईट कळत नाही, ज्यांना वेबसाईटवर जाता येत नाही किंवा वेबसाईट त्यांना कळत नाही, मग अशा लोकांसाठी मी काय केलं आहे, तर प्रत्येक व्यक्ती बघा, ज्यांच्याजवळ खाण्याचे वांदे आहेत, जे लोक अन्न पण मुश्किलीने मिळतं त्यांना, प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, बरोबर आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि प्रत्येक जणाला माहिती असतं की मोबाईल कसा चालवायचा आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये यूट्यूब असतं. नेट तर फ्रीमध्ये मिळतं आहे. तुम्ही जेव्हा रिचार्ज मारता तेव्हा नेट तुम्हाला फ्रीमध्ये मिळतं आणि प्रत्येकजण यूट्यूब बघतं. यूट्यूबवरती टाईमपाससाठी व्हिडिओ बघत असतं लोकं. मग त्यामध्ये आमचे व्हिडिओ दिसतात. आता आमचे व्हिडिओ कसे कसे आहेत, आम्ही डायरेक्ट वधू किंवा वराचे डायरेक्ट फोन नंबर शो करतो, डायरेक्ट फोन नंबर शो करतो. आता तुम्ही म्हणाल हे शो कसं काय करतो, आम्हाला कसं परवडतं, तर आम्ही जाहिराती घेतो. आलं का लक्षात? आम्ही जाहिराती घेतो. जाहिराती म्हणजे काय, आम्ही त्यांच्याकडून एक ठराविक पैसे घेतो. आता समजा तुम्ही जाहिरात दिलात तर तुमचे आम्ही किरकोळ पैसे घेतलेले असणार, फार किरकोळ असतात, जास्त नसतात ते. पण याच्यामध्ये आम्ही तुमची जाहिरात लग्न होईपर्यंत जाहिरात ठेवतो. आणि बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, तुमचं बायोडाटा भरून घेणार, 3 महिन्यांनी पुन्हा रिन्यू करा, 3 महिन्यांनी पुन्हा पैसे भरा, पुन्हा पैसे भरा, पुन्हा पैसे भरा. याच्यात मालामाल कोण होतो? मध्यस्थी होतो. तुमचं लग्न जमतं का? नाही. तुम्हाला मनस्ताप होतो, तुम्ही द्वेष करणार मॅट्रोमनीवरती, म्हणणार मॅट्रोमनीवाले वाईट आहेत आणि मॅट्रोमनीची वाईट जाहिरात करता आणि त्याच्यामुळे तुमचंच नुकसान होत जातं प्रत्येक वेळी. तर मी काय म्हणतो की असे पण काही लोक आहेत जे तुमच्यासाठी खूप काही करत असतात, पण तुम्हाला ते दिसत नाही, कारण तुम्ही सगळ्यांना त्याच नजरेने बघता. तर मित्रांनो, मी संपूर्ण भारतात अशी कुठलंही मॅट्रोमनी नाही जे यूट्यूबवर डायरेक्टली फोन नंबर शो करतं, फक्त माझ्याकडूनच केले जातात. आता एक विचार करा, मी डायरेक्टली नंबर शो करतो, त्याला माझं इन्कम कसं असतं, तर मी एक ठराविक रक्कम तुमच्याकडून घेतो आणि म्हणून मी शो करतो. मी पहिल्यांदा काय करायचो, मी एक थोडे जास्त पैसे घ्यायचो आणि मी स्वतः जमवायचो, पण जमत नाहीत लग्न, म्हणून मी ही योजना आखली आणि याच्यामध्ये खूप सक्सेस आहे. खूप ठिकाणी लोकं मला कॉल करत असतात. आता अंदाजे म्हणजे आत्तापर्यंत अंदाजे आता जस्ट तुम्ही बघाल तर साधारण 300-400 व्हिडिओ तुम्हाला डायरेक्टली फोन नंबर दिसतील. 300-400 फोन नंबर तुम्हाला डायरेक्टली दिसतील, तुम्ही नीट बघितलात तर. आता हे कोणाला दिसतील? तुम्ही सबस्क्राईब केलात तर दिसेल, तुम्ही सबस्क्राईब करत नाही मग तुम्हाला फक्त काही व्हिडिओ दिसतात आणि सोडून देता तुम्ही, आणि मग तुम्ही ते बघत नाही, अर्धवट व्हिडिओ बघता. जर तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघितलात तर काय होतं, यूट्यूब तुम्हाला पुढचे व्हिडिओ दाखवत नाही.
हे बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण लोक ते अंमलात आणत नाही. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला पाहिजे. पूर्ण जेव्हा व्हिडिओ बघता तेव्हा यूट्यूबला कळतं की यांना या चॅनलची गरज आहे आणि म्हणून ते दुसरा व्हिडिओ दाखवतात, दुसरा व्हिडिओ दाखवतात, असं करत असतात. पण केव्हा केव्हा काय होतं, जर तुम्ही सबस्क्राईब जर केलात, एखादा चॅनल सबस्क्राईब करतो आपण कुठलाही म्हणा, तुम्हाला जो आवडतो, कोणाला कॉमेडी आवडते, कोणाला काय आवडतं, कोणाला काय आवडतं असं, तर ते चॅनल तुम्ही सबस्क्राईब करता. तसंच हा आमचा जो चॅनल आहे तो कशासाठी आहे? लग्नासाठी आहे. सगळ्यांची लग्न व्हावीत आणि ती पण फ्रीमध्ये व्हावीत यासाठी मी हा चॅनल केला आहे. तर या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलात, सबस्क्राईब करायला खर्च पडतो का? नाही. एक बटन दाबायचं आहे फक्त. बटन दाबल्यानंतर तुम्हाला काय होणार, तुम्ही आमचे सदस्य झालात. तुम्ही आमचे सदस्य झाल्यामुळे काय होणार, तुम्हाला आमचे सगळे व्हिडिओ दिसणार. मग तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा हे तुम्ही ठरवू शकता. परंतु जर तुम्ही सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघाल तर काय होणार, तुम्हाला अजून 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 व्हिडिओ दिसत राहणार, भरपूर व्हिडिओ दिसणार आणि तुम्हाला जी काही पसंती पाहिजे तुमची ती योग्य पसंती मिळणार. कारण आम्ही काय केलं आहे, व्हिडिओमध्ये डायरेक्ट समोरची जी पार्टी असते, म्हणजे समजा आता नवरा मुलगा आहे, त्याचं लग्न करायचं आहे, तर त्याच्या आवाजात किंवा एखाद्याचा मुलगा असेल तर ते आई वडील बोलत असतात, त्यांच्या आवाजात आम्ही रेकॉर्डिंग करतो. आता तुम्ही म्हणाल हे असं का करतो, तर मित्रांनो सगळ्यांना सांगतो आहे, मुलींनो तुम्हाला पण सांगतो आहे, हे मी का करतो, कारण आज बायोडाटा चुकीचे निघालेत. आजचा जो जमाना आहे तो फास्ट फॉरवर्ड आहे. लोक फसवणुकीचे धंदे वाढलेत आणि लोक चुकीचे बायोडाटा तयार करतात आणि ही फसवणूक होऊ नये म्हणून मी काय केलं आहे, मी डायरेक्ट त्यांच्या आवाजात रेकॉर्डिंग करतो, समोरच्या पार्टीच्या आवाजात रेकॉर्डिंग करतो, कारण ती पार्टी खरी आहे की खोटी आहे तुम्ही बघू शकता. कारण सगळ्याच गोष्टी मला कळत नाहीत, मग त्यासाठी त्यांचा आवाज ऐकायचा, तो कसे बोलतात ते ऐकायचं आणि त्यांच्या घरात काय काय कंडिशन आहे हे सगळं समजतं तुम्हाला. कारण मी तुम्हाला जे प्रश्न विचारायचे आहेत ते प्रश्न मी सगळं विचारत असतो त्यांना, समोरच्या पार्टीला. तुम्ही माझ्या आधी व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा खूप काही कळेल तुम्हाला. समोरचा समजा मुलगा आहे आणि मी त्यांना विचारतो आहे, तुमचं लग्नाचं कोण आहे, काय करतो, किती पगार आहे, कसं पोझिशन आहे, कसं राहतो तो किंवा काय आहे, सगळं वातावरण कळत असतं मुलीला. आणि त्याच्यामुळे समोरची मुलगी आपल्याला जो कोण मुलगा पाहिजे तो व्हिडिओ बघते ती आणि त्याला ती डायरेक्टली कॉल लावू शकते, कारण डिस्प्लेवरती त्यांचा नंबर मी झळकवतो.
प्रत्येक व्हिडिओवरती मी वेगवेगळे नंबर दिलेले आहेत बघा. प्रत्येक स्थळांचे नंबर मी दिले आहेत आणि हे फक्त आम्हीच करतो, बाकी कोणीही असं करणार नाही. कारण मॅट्रोमनीवाले जास्तीत जास्त पैसा तुमच्यापासून कसा काढता येईल ते विचार करत असतात. तुम्हाला भरपूर स्थळं दाखवणार. बरेच असे मॅट्रोमनीवाले आहेत की मुलींचे छान छान फोटो कुठून तरी गोळा करतात आणि चुकीचे बायोडाटा तयार करतात आणि ते ठेवतात का पैसा मिळवण्यासाठी. तर काही लोक चुकीच्या मुलींना दाखवतात आणि चुकीचे धंदे करतात, हे पण चाललं आहे. तर काही वेबसाईटवाले काय करतात, 3 महिन्याने रिन्यू, 6 महिन्याने रिन्यू, पुन्हा पुन्हा पैसे मागून घेणार तुमच्याकडून. फक्त पैसा कमवणे हा एवढाच उद्देश आहे, तो उद्देश माझा नाही आहे. मी फार ठराविक रक्कम घेतो. आता ही रक्कम किती घेतो तर तुम्ही जेव्हा पेपरला जाहिरात देता न्यूजला, तेव्हा एक न्यूजला त्यांची एक ठराविक रक्कम असते, त्या रकमेपेक्षा कितीतरी पटीने मी कमी पैसे घेतो. कारण न्यूजला तुम्ही देता जेव्हा, तेव्हा एका दिवसाचा जो चार्जेस असतो तो चार्जेस मी कायमस्वरूपी वापरतो आहे. कायमस्वरूपी तुमचं लग्न त्यामध्ये झालंच पाहिजे हा माझा उद्देश आहे. किती मेहनत लागू देत पण तुमचं लग्न झालं पाहिजे ह्या दृष्टीनं मी प्रयत्न करतो आहे. मला फेमस व्हायला वेळ लागेल. तुम्ही ठरवलात तर मला वर काढू शकता, तुम्ही ठरवलात तर मला शेअर करू शकता, तुम्ही ठरवलात तर. मी स्वतः किती ओरडून सांगितलं की मी प्रामाणिक आहे तरी तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. कारण हे तुम्हाला पटतच नाही. त्याचं कारण काय, तुम्ही एक अशा सिच्युएशनमध्ये अडकलात की तुम्हाला वाटतं की समोरची पार्टी फ्रॉड आहे, समोर कोणच आपल्याला मदत करणार नाही, अशी तुमची एक मानसिकता तयार झालेली असते. आणि त्याच्यामध्ये गुरफटलेले एवढे असतात की तुम्हाला कळतच नाही कोण आपल्याला मदत करतं आहे आणि कोण करत नाही आहे. आणि म्हणून तुम्ही काय करता, तुम्ही मला पण त्यांच्याच योग्यतेचं असं समजता आणि मला तुम्ही म्हणता की हा सुद्धा फ्रॉड आहे. मी कुठलाही फ्रॉड करत नाही आहे. मी प्रत्येक वेळी सांगत असतो की मी जर चुकीचं काम करत असेल तर माझी कंप्लेंट करू शकता, हेही मी सांगत असतो. मला माझ्या कामावरती गर्व आहे. मी काम जे करतो आहे त्याच्यावरती मला खूप गर्व आहे, मला बरं वाटतं, मी मनापासून काम करत असतो. तर त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओवरती डायरेक्ट नंबर आहेत, स्थळांचे नंबर डायरेक्टली शो करणारा कोणीही नाही आहे, मी फक्त एकटा शो करतो आहे. आता मित्रांनो, बरेच असे स्वार्थी मित्र असतील जे म्हणणार की मुलींचे नंबर शो करत नाही का. एक विचार करा, मुलींचे नंबर शो करू शकतो, पण तुम्ही लोक धड आहात का? तुमची काय गॅरंटी आहे? तुम्ही वात्रटपणा तुमचा जागा होणार, तुम्ही नको ते धंदे करणार, त्या मुलीला छेडणार, त्या मुलीचं जीवन मुश्किल होणार. आणि म्हणून मी मुलींच्या जाहिराती मी घेत नाही आहे. काही मुलींच्या जाहिराती आहेत पण त्यांना चांगलं पाहिजे म्हणून दिलेल्या आहेत, एकदम प्लस पाहिजे म्हणून त्यांनी जाहिराती दिल्यात. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, जर मुलांचे बायोडाटा डायरेक्ट फोन नंबरसहित दिसतात. तर विचार करा, मुली तुम्हाला बघत आहेत. तर तुम्ही म्हणाल आम्हाला कसं कळणार मुली बघतायत ते? ते एक सांगतो, जे व्ह्यू पडतात ते व्ह्यू लगेच पडत नाही. तुम्ही जेव्हा बायोडाटा बघता, तुम्ही जेव्हा पूर्ण बायोडाटा बघत असता त्यावेळीच व्ह्यू पडतो. अर्धा अधिक व्हिडिओ बघितलात की तुमचा व्ह्यूमध्ये तिथे गणना होते त्याची. म्हणजे याचा अर्थ काय की ज्याला रस आहे तोच व्हिडिओ बघणार आहे, नाही तर तो स्किप करणार. आता मुलांचे व्हिडिओ आहेत, मुलगा बघेल का? नाही बघणार, मुलगी बघणार. साधी गोष्ट आहे. मुलीचा बायोडाटा असेल तर मुलं बघणार. त्याच्यामुळे जे व्ह्यू पडतात ते शक्यतो मुलींचे पडतात, शक्यतो मुलींचेच पडतात. फार क्वचित कोणतरी मुलं बघत असतात, पण शक्यतो मुलींचेच पडतात व्ह्यू. कारण इथे मुलांचे बायोडाटा दिसतात. मग मुलींना फ्रीमध्ये मिळतं, मुलींना टोटली फ्रीमध्ये स्थळं मिळत असतात. तर मित्र म्हणतील काय की आम्हाला पैसे द्यावे लागतात. तर मित्रांनो एक सांगतो, इतर ठिकाणी तुम्ही जे फिरता त्याला प्रचंड खर्च होतो आणि ही जी रक्कम मी घेतो ती फार नगण्य आहे, फार किरकोळ आहे, अतिशय कमी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि याच्यापेक्षाही जर परिस्थिती तुमची कंगाल असेल तर तुम्ही लग्न करणारच नाही, तुम्हाला कुठली मुलगीही हो म्हणणार नाही, हेच सांगतो मी तुम्हाला. आणि मी अजूनही कमी ठेवली असती फी, पण त्यामध्ये टपोरी लोकं घुसणार. ॲक्च्युअल अजून वाढवायला पाहिजे, हे मी फी वाढवणार भविष्यात, कारण टपोरी लोकांपर्यंत अजून व्हिडिओ गेलेला नाही आहे माझा, अजून लोकांचं लक्ष नाही आहे माझ्यावरती. पण पुढे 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 टपोरी लोकं पण पैसे देऊन जाहिराती देतील, कारण माझी जाहिरात फी कमी आहे. तर त्यासाठी मी फी वाढवणार भविष्यात, माझी फी वाढणार आहे. कारण काय, कारण 1000 रुपये नथिंग आहेत हो, 1000 रुपये कोणी भरेल. त्याच्यामुळे टपोरी, एखादा टपोरी म्हणणार वा मुलींचे नंबर भेटणार, 1000 रुपयाची जाहिरात देऊया असं. मग हे गोष्टी होता का नाही, म्हणून मी पुढे फी वाढवणार आहे अजून. ज्यांना गरज आहे ते लोकं जाहिराती देतील, ज्यांना नाही गरज आहे ते मला नकोच आहेत, त्यांनी फक्त बघत राहायचं, माझे व्हिडिओ बघा बघा, नाही तर नको बघू. मुली तर बघतायत, मुलींना गरज आहे, मुली बघत राहणार, समजलं ना. तर त्याच्यामुळे कसं आहे की मला माझे जे सभासद आहेत, माझे जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे कोण आहेत ते का बघतात, त्यांना गरज आहे म्हणून. सबस्क्रायबर कोण असतात, त्यांना गरज असते ते सबस्क्रायबर असतात, बाकीचे सगळे असेच असतात ये जा करणारे, ते टाईमपासवाले असतात. त्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केला तर तुम्ही माझे मेंबर असणार, तुम्हाला माझे व्हिडिओ सगळे दिसणार, तुम्हाला बघायचे तर बघू शकता, नाही बघायचे तर सोडून देऊ शकता. पण मी जे काय करतो हे मात्र तुम्हाला कळत राहील, म्हणून सबस्क्राईब करायचं असतं.
आता इथे मी डायरेक्ट नंबर टाकतो आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा हां, लग्न जमणार कशावरून. एक विचार करा, जर मी एखाद्या मुलाची जाहिरात घेतली आणि मी डायरेक्ट नंबर शो केला, मुलाच्या आईचा नंबर, मुलाच्या वडिलांचा नंबर, मुलाच्या काकांचा नंबर, मुलाच्या भाऊचा नंबर किंवा नवरा मुलाचा संपर्क, असं मी वरती डिस्प्लेवरती देतो आहे. ज्यावेळी एक विचार करा, एखाद्या मुलीने जाहिरात बघितली, ती खेड्यापाड्यातली कुठलीही असू देत, खेड्यापाड्यात सगळीकडे यूट्यूब आहे, प्रत्येक मोबाईलमध्ये यूट्यूब आहे, प्रत्येकजण यूट्यूब बघतो आहे आणि अशी जर जाहिरात त्या पार्टीला दिसते तर एक विचार करा, तुमच्या बुद्धीला थोडा ताण द्या, साधा विचार करा की ती मुलगी मला फोन करेल का? नाही करणार. ती मुलगी कोणाला फोन करणार? डायरेक्ट मुलाला करणार किंवा मुलाच्या आईवडिलांना करणार. आता मुलगी फोन करणार का? काही मुली पण फोन करतील, कारण आता हुशार आहेत मुली, ॲक्टिव्ह आहे, स्वतःच्या जबाबदारीवर त्यांना कळतात, त्या मुली पण फोन करतील. तर काही तिच्या मित्रमैत्रिणी करतील, काही घरातले लोक नातेवाईक करतील, कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय की त्यांच्याकडून तुम्हाला फोन येणार. तर काही लोक असे आहेत माझ्याकडे, तर ते अतिशय घाई मारतात, जाहिरात आज जाहिरात दिली तर लगेच लग्न जमणार असं त्यांना वाटतं. तर तसं नाही आहे, कारण इतर जाहिराती पण मुली बघतायत, तुमची जाहिरात त्यांना दिसणार आहे, थोडा वेळ लागेल, पण लग्न इथे नक्की आहे, कारण तुमचा नंबर सगळ्यांना दिसतो आहे, इथे खात्री आहे. एक थोडा विश्वास ठेवायला हरकत नाही आहे. दुसरी गोष्ट, तुमच्याजवळ संयम नाही म्हणजे याचा अर्थ काय, कुठेतरी काहीतरी गडबड आहे, हेही लक्षात घ्या. हे मला कळतं, मी तुम्हाला सांगत राहत नाही, पण मला सगळं कळत असतं की कुठेतरी गडबड आहे, तुम्ही घाई मारता म्हणजे गडबड आहे, समजलं ना? तर त्याच्यामुळे तोही विचार मी करत असतो, कारण माझं आज मी 20 वर्ष अधिक मी काम करतो या क्षेत्रात आणि बऱ्यापैकी अनुभव आहेत, बऱ्यापैकी लोकांना मी हँडल केलेलं आहे. त्यामुळे जे लोक प्रामाणिकपणे व्हिडिओ बघतायत त्या लोकांना सांगतो आहे की तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर शेअरचं बटन दाबा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण मी जे करतो आहे, हे जे काय चाललं आहे माझं, हे सगळ्यांच्या भल्यासाठी चाललं आहे, याच्यातून सगळ्यांचं भलं होणार आहे. आणि जर तुम्ही ठरवाल की बाबा नाही ह्याला शेअर करूया नको, तर तुम्ही एकतर मॅट्रोमनीवाले असाल, नाहीतर तुम्ही माझ्यावर जळत असणार, हे लक्षात घ्या. कारण मला सगळं कळतं येते, कारण ॲक्च्युअल कसं आहे, प्रगती ज्याची असते त्याच्यावर जळणारे लोक असतात. मला तुम्ही जरी नाही शेअर केला तरी कोण ना कोण शेअर करणार, कारण माझे सभासद भरपूर आहेत, मला शेअर करणारच आहेत ते, कारण माझं काम चांगलं आहे, मला माझ्या कामाबद्दल अभिमान आहे. मी जे काही करतो आहे मला पूर्ण खात्री आहे की मी चांगलं काम करतो आहे, मी कोणाला लुटत नाही, एक रुपयाचे अफरातफर करत नाही आहे. त्यामुळे मला शेअर करणारे भरपूर लोकं असणार आहेत.
आज ना उद्या शेअर करतील, आज नाही करतील, 50 दिवस नाही करतील, पण त्यांना व्हिडिओ कमी दिसणार. जर त्यांनी शेअर केलं तर भरपूर व्हिडिओ दिसतील त्यांना, कारण खूप लोक मला बघणार, खूप लोक मला पेमेंट करणार आणि ते लोक त्यांना दिसणार. म्हणजे याचा अर्थ काय, तुमचा फायदा आहे तिथे. तुम्ही शेअर केला तर तुमचा फायदा आहे, नाही शेअर केलात माझं नुकसान होत नाही. मला काय जाहिराती मिळत आहेत, आता पोटापुरत्या मिळत आहेत. कळलं ना? म्हणजे हा विचार करा, तुमचा फायदा कसा करायचा हा विचार करा, कारण प्रत्येकाने आपला फायदा करून घ्यायचा असतो. पटलं तर शेअर करा, नाही पटलं सबस्क्राईब करा. तुम्ही स्वतः व्हिडिओ बघत राहा, कारण व्हिडिओ बघितला तर तुमचं काम होणार आहे, कारण तुम्हाला डायरेक्ट नंबर दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी टोटल सगळीकडचे जाहिराती घेतो आहे. शक्यतो मी महाराष्ट्रातले घेतो, कारण मी मराठी लोकांचंच काम करतो. कारण इतर जे लोक आहेत ते ॲडव्हान्स लोक आहेत, अतिहुशार लोक मला नको आहेत आणि म्हणून मी इतर भाषा कुठल्या घेत नाहीत, मी मराठी घेतो फक्त भाषा. जे जे मराठी बोलतात त्यांनी जाहिराती देऊ शकतात. ते ज्यांना मराठी येत नाही त्यांनी जाहिराती कृपया देऊ नये, कारण मला एवढं बस आहे, मला जास्त पैशाची हाव नाही आहे, मी पैशासाठी काम मुळीच करत नाही आहे. त्यामुळे कसं, ज्यांना शक्य होईल त्यांनी जाहिराती द्या, नाही शक्य होईल त्यांनी व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ फुकट आहेत, बघायला फुकट आहेत, तुम्ही गुपचूप बघू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही गुपचूप बघू शकता, चोरून बघू शकता, मला न सांगता बघू शकता. मला कळणार आहे का तुम्ही बघताय की नाही ते? नाही कळणार. गुपचूप बघा, लग्न जमवून टाका ना तुमचं, फुकटमध्ये लग्न जमवा, इथे पैसे द्यायचे नाही आहेत. शक्य झालं तर शेअर करा, नाहीतर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही करणार असाल, शेअर नाही करणार असाल तर फक्त बघत राहा, गुपचूपपणे लग्न गुपचूपपणे जुळवून टाका. धन्यवाद. सुरक्षित राहा. कोणाला फोन करायचा कोणाला नाही करायचं हे तुम्ही ठरवत असता, कळलं ना? पण पटापट फोन करा आणि आता लग्नाचं सीझन आहे, पटपट लग्न जमवून टाका. धन्यवाद.